Datta Ghatge म्हणाले, virendra mandlik हे शाहू महाराजांवर बेछूट आरोप करत आहेत. वीरेंद्र, तुझं वय किती, ज्ञान किती, लायकी किती, देणं ना घेणं माझं बाजीराव नाणं अशी यांची अवस्था आहे. सतेज पाटील म्हणाले, मला सर्वजण कागलमध्ये लक्ष घाला असे सांगत होते, परंतु संजय घाटगेंनी विराट कोहली सारखे काँग्रेससाठी काम केले आहे. त्यांचे हे काम मी आयुष्यभर विसरणार नाही. ज्यावेळी या लोकसभेचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळी संजय घाटगे यांचे नाव सर्वात वरती असेल. त्यामुळे येथून पुढे संजय घाटगेंचा लहान भाऊ या नात्यानं त्यांना लागेल ती आणि तादक मदत येथून पुढच्या काळात देऊ. शिमगा आणि दिवाळी. अंबरीशसिंह घाटगे म्हणाले, गेली महिनाभर मी खासदार मंडलिकांनी कुणाचा फोन उचलल्याचे दाखवा आणि 10,000चे बक्षीस मिळवा असे सांगत असताना एकही माणूस पुढे आलेला नाही. Not reachable खासदारांच्या घरात ज्यावेळी दिवाळी असते त्यावेळी कामगारांच्या घरात शिमगा असतो, यावरून तुम्ही काय समजायचं ते समजा असा टोला त्यांनी लगावला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.